नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित सहावं प्रकरण बैजिक राशींचे अवयव यातील ए घन वजा बी घनचे अवयव कसे पाडायचे ते पाहणार आहोत. याच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ए घन अधिक बी घनचे अवयव कसे पाडायचे ते पाहिलेले आहे. त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर त्याचं सूत्र आहे ए घन अधिक बी घन बरोबर ए अधिक बी, पुढच्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. आता ए घन वजा बी घन, इथं अधिक आहे इथं वजा आहे, दोन्ही पदं सारखीच आहेत. ए वजा बी, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. आता इथं तुम्ही जर संख्या बघितल्या, पहिले पद दुसरं पद वगैरे, तर ते सगळ्या सारख्याच आहेत, फक्त चिन्ह वेगळं आहे. लक्षात ठेवायला तुम्ही जर तुलनात्मक अभ्यास केला तर तो पटकन लक्षात राहतो विद्यार्थी मित्रांनो. आता इथं ए घन अधिक बी घन, इथं अधिक असेल तर इथं अधिक असतं, इथं वजा असेल तर पहिला कंस इथं वजा असतो, म्हणजे इथं जे आहे तेच पहिल्या कंसामध्ये असतं. आणि पुढच्या कंसामध्ये ए वर्ग इथं अधिक असेल तर मधलं पद फक्त वजा होतं, ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग. आणि जर इथं वजा असेल तर पुढची सगळी पदं धन असतात, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. म्हणजे अशा पद्धतीने लक्षात ठेवलं तर आपल्याला सूत्र लवकर लक्षात राहतं. आता या ए घन वजा बी घन या सूत्रावरून, म्हणजे हे सूत्र आहे ए वजा बी, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग, या अवयव पाडण्याच्या सूत्रावरून आपल्याला सराव संच 6.3 सोडवायचा आहे. तर सराव संच 6.3चा प्रश्न पहिला आहे, अवयव पाडा वाय घन वजा 27. म्हणजे आपल्याला आता हे जे वाय घन वजा 27 आहे हे ए घन वजा बी घनामध्ये आपल्याला रूपांतरित करायचं आहे. आता वाय घन वजा 27, वाय घन आहे तसाच वजा 27. आता 27 हा कोणाचा घन आहे तर 3चा, 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणाकार केला आपण 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, म्हणजे हा 3चा घन आहे. झालं, ए घन वजा बी घन सूत्र तयार झालं. मग सूत्रानुसार ए वजा बी म्हणजे वाय वजा 3, पुढच्या कंसात ए वर्ग म्हणजे वाय वर्ग अधिक वाय गुणिले 3 अधिक 3चा वर्ग. ए वर्ग म्हणजे वाय वर्ग, आपण काय इथं ए हा वाय मानला आहे आणि बी हा 3 मानलेला आहे, म्हणजे ए वर्ग अधिक ए बी म्हणजे वाय गुणिले 3 अधिक बी वर्ग म्हणजे 3चा वर्ग. मग वाय घन वजा 3चा घन बरोबर वाय वजा 3 आणि वाय वर्ग अधिक 3 गुणिले वाय 3 वाय अधिक 9. म्हणजे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे वाय घन वजा 27 बरोबर वाय वजा 3 वाय वर्ग अधिक 3 वाय अधिक 9. पुढचं उदाहरण सोडवूया. एक्स घन वजा 64 वाय घन. एक्स घन वजा, आता 64 कुणाचा घन आहे तर 4चा. 4 गुणिले 4 गुणिले 4 तुम्ही केलं तर 4 चौक 16, 16 चौक 64 आणि वाय घन हा वायचा म्हणजे 64 वाय घन हा 4 वायचा घन आहे. 64 वाय घन हा 4 वायचा घन आहे म्हणजे ए घन वजा बी घन सूत्र तयार झालं. आता पहिल्या कंसामध्ये काय आहे? ए वजा बी म्हणजे एक्स वजा 4 वाय. पुढच्या कंसामध्ये ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग अधिक एक्स गुणिले 4 वाय अधिक 4 वायचा वर्ग. एक्स वर्ग अधिक एक्स गुणिले 4 वाय अधिक 4 वायचा वर्ग. मग एक्स वजा 4 वाय कंसात एक्स वर्ग अधिक 4 गुणिले इथं 1 आहे, 4 1 4 सह गुणकांचा गुणाकार करायचा, 4 1 4 एक्स वाय आहे तसंच, अधिक 4चा वर्ग 16 आणि वायचा वर्ग वाय वर्ग म्हणजे 16 वाय वर्ग येणार, 4 वायचा वर्ग. म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे एक्स घन वजा 64 वाय घन बरोबर एक्स वजा 4 वाय एका कंसात, पुढच्या कंसात एक्स वर्ग अधिक 4 एक्स वाय अधिक 16 वाय वर्ग. पुढचं तिसरं उदाहरण घेऊया. 27 एम घन वजा 216 एन घन. आता 27 एम घन हा 3 एमचा घन आहे वजा 16 हा 6चा घन आहे, 216 216 हा 6चा घन आहे आणि 216 एन घन हा 6 एनचा घन आहे. म्हणजे इथं ए घन वजा बी घन सूत्र तयार झालं. आता इथं बघा, पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग बरोबर 3 एम वजा 6 एन ए वजा बी. पुढच्या कंसात ए वर्ग म्हणजे 3 एमचा वर्ग अधिक 3m गुणिले 6n अधिक 6nचा बरोबर 3m वजा 6n, 3mचा वर्ग 9m वर्ग अधिक 6 त्रिक 18 mn अधिक 6 6 36 n वर्ग. 27 m घन वजा 216 n घन बरोबर 3m वजा 6n कंसात 9m वर्ग अधिक 18 mn अधिक 36 n वर्ग. याप्रमाणे अवयव पाडायचे आहेत. 125 वाय घन, 125 हा 5चा घन आहे, म्हणजे 5 वायचा घन वजा एकाचा घन एकच येतो, म्हणजे हा एकाचा घन आहे. आता हे सूत्र इथं आपण ए घन वजा बी घन बरोबर ए वजा बी ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग, हे सूत्र तुमचं पाठच असलं पाहिजे. आता इथं या सूत्रानुसार आपल्याला सोडवायचं आहे. आता इथं ए वजा बी म्हणजे 5 वाय वजा 1, पुढच्या कंसात ए वर्ग म्हणजे 5 वायचा वर्ग अधिक ए बी म्हणजे 5 वाय गुणिले 1 अधिक बी वर्ग म्हणजे एकाचा वर्ग बरोबर 5 वाय वजा 1, 5 वायचा वर्ग 25 वाय वर्ग अधिक 5 1 5 वाय अधिक 1. 125 वाय घन वजा 1 बरोबर 5 वाय वजा 1 25 वाय वर्ग अधिक 5 वाय अधिक 1. पुढचं उदाहरण घेऊया. 8 पी घन वजा 27 छेद पी घन. मग 8 पी घन हा 2 पीचा घन आहे वजा 27 हा 3चा घन आहे म्हणजे, आणि पी घन हा पीचा म्हणजे 27 छेद पी घन हा 3 छेद पीचा घन आहे.
मग सूत्र ए घन वजा बी घन बरोबर ए वजा बी, म्हणजे इथं काय येणार मग 2p वजा 3 छेद पी, 2p वजा 3 छेद पी. पुढच्या कंसात ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. ए म्हणजे 2p, मग 2pचा वर्ग ए वर्ग अधिक ए बी म्हणजे 2p गुणिले 2p गुणिले 3 छेद पी या दोघांचा गुणाकार अधिक 3 छेद पीचा वर्ग, 3 छेद पीचा वर्ग. आता इथं बरोबर 2p वजा 3 छेद पी कंसात 2pचा वर्ग 4p वर्ग. आता इथं हा छेदस्थानी आणि हा अंशस्थानी असलेला पी जाणार, 3 दुणे 6 अधिक 3चा वर्ग 9 आणि पीचा वर्ग पी वर्ग. म्हणजे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 8p घन वजा 27p घन बरोबर 2p वजा 3 छेद पी. पुढच्या कंसात 4p वर्ग अधिक 6 अधिक 9 छेद पी वर्ग. याप्रमाणे अपूर्णांक जरी असतील तरी सूत्र तेच वापरायचं आहे आणि एक एक स्टेप जर तुम्ही सोडवली, जिथं भाग देता येत असेल तिथं भाग द्यायचा आहे, गुणाकार करायचा असेल तिथं गुणाकार करायचा आहे, तर आपल्याला उत्तर सहज सापडतं आणि सोडवतासुद्धा येतं लवकरच. 343 ए घन वजा 512 बी घन. सहावं गणित. आता 343 हा 7चा घन आहे आणि ए घन एचा, म्हणजे 343 ए घन हा 7 एचा घन आहे, वजा 512 हा 8चा घन आहे. 8 गुणिले 8 गुणिले 8 म्हणजे 8 8 64 गुणिले 8 केलं तर ते 512 येतं, म्हणजे हा 8 बीचा घन आहे, बरोबर. आता इथं सूत्र आपल्याला माहितीच आहे, ए घन वजा बी घन, ए वजा बी, पहिल्या कंसामध्ये ए वजा बी, म्हणजे इथं काय येणार 7 ए वजा 8 बी. पुढच्या कंसामध्ये ए वर्ग, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग, 7 एचा वर्ग अधिक 7 ए गुणिले 8 बी अधिक 8 बीचा वर्ग, ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग बरोबर 7 ए वजा 8 बी, 7 एचा वर्ग 49 ए वर्ग अधिक 7 आणि 8चा गुणाकार केला आपण, 7 8 56 ए बी अधिक 8 बीचा वर्ग 64 बी वर्ग, 343 ए घन वजा 512 बी घन बरोबर 7 ए वजा 8 बी 49 ए वर्ग अधिक 56 ए बी अधिक 64 बी वर्ग. आता हे उदाहरण आपल्याला ए घन वजा बी घन या सूत्राने सोडवायचं आहे. प्रत्येक उदाहरण सोडवताना तुम्ही उदाहरण सोडवण्यापूर्वी सूत्र लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. आता इथं ए वजा बी ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. आता 64 एक्स घन, हा 64 कोणाचा घन आहे तर 4चा, 4 एक्सचा घन आहे आणि 729 9चा घन आहे. 9 गुणिले 9 गुणिले 9 म्हणजे 9 9 81 गुणिले 9 केलं तर 729 येतो, म्हणजे हा 9चा घन आहे, मग 9 वायचा घन बरोबर. आता ए घन वजा बी घन सूत्र तयार झालं. त्यानुसार ए वजा बी म्हणजे काय येणार 4 एक्स वजा 9 वाय. पुढच्या कंसात ए वर्ग म्हणजे 4 एक्सचा वर्ग अधिक ए बी म्हणजे 4 एक्स गुणिले 9 वाय अधिक बी वर्ग म्हणजे 9 वायचा वर्ग. इथं याप्रमाणे असं कंसात टाकायचं आहे, बरोबर 4 एक्स वजा 9 वाय, 4 एक्सचा वर्ग 4 चौक 16 एक्स वर्ग अधिक 9 आणि 4चा गुणाकार केला आपण 9 चौक 36 एक्स वाय अधिक 9 वायचा वर्ग 81 वाय वर्ग, 9चा वर्ग 81 येतो म्हणून 81 वाय वर्ग. म्हणजे हे आपल्याला उत्तर मिळालं 64 एक्स घन वजा 729 वाय घन बरोबर 4 एक्स वजा 9 वाय पुढच्या कंसात 16 एक्स वर्ग अधिक 36 एक्स वाय अधिक 81 वाय वर्ग. आठवं गणित सोडवूया. 16 ए घन वजा 128 छेद बी घन. इथं आपल्याला ए घन वजा बी घन सूत्र वापरायचं आहे. ए वजा बी ए वर्ग अधिक ए बी अधिक बी वर्ग. आता याचं रूपांतर आपल्याला ए घन वजा बी घनमध्ये करायचं आहे. आता इथं 16 आहे, इथे 128 आहे. 16 आणि 128 कोणत्याही संख्येचा घन नाही आहेत, म्हणजे 16 पण घन नाही आहे आणि 128 पण नाही आहे. इथं आपण 16 आठ आहे 128, म्हणजे 128 म्हणजे 16 गुणिले 8, 16 गुणिले 8. हा 16 आपण या ठिकाणी सामायिक अवयव म्हणून बाहेर घेतला तर कंसामध्ये ए घन वजा 8 छेद बी घन शिल्लक राहू शकतो आहे. म्हणजे इथं आपण 16 ए घन वजा 128 छेद बी घन बरोबर 16 इथं आपण सामायिक अवयव आहे, इथं राहिला ए घन वजा 8 छेद बी घन बरोबर 16 ए घन वजा, आता 8 हा दोनाचा घन आहे म्हणजे 2 छेद बी कंसाचा घन, म्हणजे इथं आता ए घन वजा बी घन सूत्र तयार झालेलं आहे. 16 आहे तसाच. आता ए घन वजा बी घन म्हणजे ए वजा बी म्हणजे ए वजा 2 छेद बी, ए वजा 2 छेद बी पुढच्या कंसात ए वर्ग, इथे एच आहे, ए वर्ग अधिक ए बी म्हणजे ए गुणिले 2 छेद बी अधिक बी वर्ग म्हणजे 2 छेद बीचा वर्ग बरोबर 16 ए वजा 2 छेद बी ए वर्ग अधिक 2 गुणिले ए 2 ए छेद बी अधिक 2चा वर्ग 4 छेद बी वर्ग. हे अवयव आहेत.
16 कंसात ए वजा 2 छेद बी ए वर्ग अधिक 2 ए छेद बी अधिक 4 छेद बी वर्ग. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही चॅनलला नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.